लाडली बहन योजना का सवाल है, वही पैसे कमी नहीं किए सबको पैसे मिलेंगे पूरे पैसे मिळे छत्तीस असा अंदाज केला होता आणि त्याच्यानंतर एकवीसशे करायचे आलेले चौसष्ट पर्यंत घर जो आणेल आणि महिन्यामध्ये छत्तीस हजार कोटी आहे तर अमरामध्ये बजेटच्या स्पीज वारखी महिला इलेक्शन रोज तुम्ही करायचा आणि आता वाढ्या खर्चाची तोंड मिळवणी करणार कशी आहे सीकेलचा चौषधा आणि कमी झालं कारण आकडा एक्झॅक्ट किती त्यांचा दे दे पहिल्यांदा तर तुमचं लक्षच नव्हतं बजेट वाचत सुरुवातच लागतो पण आकडा कुठेही करत नाही कमी झालाय कमी झालाय का त्यांनी छत्तीस कोटी पहिल्यांदा एक काळजी करू मी शब्दाचा पक्का बहिणींना ना नाराज करणार नाही लक्षात ठेवा की कुठलीही योजना तयार होते त्यावेळी गृहित एक असत कि साडेतीन कोटी तीन कोटी आणि फायनाली समजा जर दोन कोटी सत्तर लाख झाले तर तेवढे पैसे वाचतात ना <laughs> आपल्याला योजनेचं ऍक्च्युअल पैसे कधी लागणार आहे ते वर्षभराने समजतात त्या आधारावर मागच्या वर्षीच्या ट्रेंडच्या आधारावर पैसे ठेवलेले आहेत आणि उद्या वाढवायची गरज पडली तर जुलै आहे डिसेंबर आहे त्यामुळे आता का कुठलीही अडचण नाही आहे आवश्यक तेवढी तो तरतूद त्याच्यामध्ये ठेवणार आहे त्या संदर्भात निश्चितपणे आमचं काम चाललेलं आहे बघा शेवटी बजेटचा बॅलन्स ठेवणं हे देखील महत्वाचं आहे आणि आपली पूर्ण करायची आता ट्रेड्स आमच्याकडे फार चांगले आहेत जे काही जर आपण नॅशनल एव्हरेजच्या सेव्हन पर्सेंट वर चाललो पण त्याच वेळी जर आपल्याला सस्टेन पद्धतीनं आपल्या योजना चालवायच्या असतील तर आर्थिक शिस्त देखील आपल्याला ठेवायला लागेल तीन टक्केच्या वर जाता येणार नाही आता आपण मागच्या वर्षी दोन पॉईंट नऊ पर्यंत चाललो गेलो म्हणून आता थोडं कमी आणून दोन पॉईंट सात सहा पर्यंत आपण आणलेलं आहे त्यामुळे याचा नीट बॅलन्स तयार करून आणि आता काही संसाधना देखील आपण वाढवण्याचा प्रयत्न केला ते करून आपण आम्ही बजेटमध्ये दिलेली आश्वासनं नक्की पूर्ण करू एप्रिल त्याचा अर्थ तोच आहे की एप्रिल महिन्यात नाही मिळणार एप्रिल महिन्यात पंधराशेच मिळतील ज्यावेळी आम्ही सुरू करू घोषित करू तुम्हाला आम्ही कसं लपून लपून थोडी घोषित करणार आहोत आम्ही घोषित करू की पुढच्या महिन्यापासून एकवीसशे त्या महिन्यापासून देऊ विधानमंडल देखिये महाराष्ट्र विधानमंडल को जो पैसा दिया है वो केवल यहाँ के सुधार का पैसा नहीं है इसका पूरा बजट बताया है यहाँ पर जितने लोग हैं उनका पगार भी देना पड़ता है सारी चीजें करनी पड़ती है तो अपन हमेशा महाराष्ट्र विधानमंडल का जो पैसा होता है उसका अकाउंटिंग हम नहीं करते वो करके सिर्फ हम लोग पूरा का पूरा पैसा जो है उनके नाम से रखते हैं और फिर उसका खर्चा वो करते हैं और जो रिश्ता की बात है उसको अभी प्लानिंग स्टेज पर है इस साल उसको पैसे नहीं लगेंगे अभी तो उसके डिजाइन ड्राॅइंग तैयार होंगे फिर हम तीनों बैठकर उसके ऊपर और ब्रेन स्टॉपिंग करेंगे उसके बाद वो विषय आएगा